मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपला थकवा हा मानसिक की शारीरिक असतो? तर हे स्पष्ट करण्यासाठी आमच्याच जीवनामध्ये, माझ्या जीवनामध्ये एक घडलेला टूरचा, सहलीचा प्रसंग मी तुम्हाला शेअर करतो. मित्रांनो, एका ठिकाणी जाण्याचं आमचं चारही फॅमिलीचं ठरलं. त्या ठिकाणी आम्ही सकाळलाच पाच वाजता जाण्यासाठी निघालो आणि सातच्या जवळपास त्या अभयारण्यामध्ये पोहोचलो आणि तिथे गाड्या आमच्यासाठी, टुरिस्ट गाड्या ह्या आतमध्ये प्रवेश करण्यासाठी ह्या एकदम रेडी होत्या. आम्ही सातच्या पिरियडमध्ये त्या गाड्यांमध्ये जिप्सीमध्ये बसलो आणि छान जंगल सफारीला निघालो. मित्रांनो, हा अगदी चार तासाचा, साडेचार तासाचा प्रवास होता. अनेक प्राणीसुद्धा आम्हाला रस्त्याने दिसत होते, तोही आनंद आम्ही टिपत होतो. काही आनंदाच्या गोष्टी पण एकमेकाशी शेअर करत होतो. त्यातच बऱ्याच ठिकाणी जर आम्हाला वाटलं की आता ऊर्जा आमच्या शरीरामधली कमी झालेली आहे, तर काही ड्राय फ्रूट्स किंवा काही ड्राय असे पदार्थ आम्ही आणलेले होते, ते पण खात होतो. असा हा इव्हेंट चार तासाचा आम्ही त्या जंगल सफारीमध्ये अनुभवला. मित्रांनो, त्यानंतर एका ठिकाणी दूरवरती वीस तीस किलोमीटरवरती एक ठिकाण होतं, जे की देवस्थान आणि त्यालाच लागून गार्डनसुद्धा होतं. मित्रांनो, त्या ठिकाणी आम्ही त्या देवस्थानामध्ये जाऊन दर्शनसुद्धा घेतलं. नंतर त्या ठिकाणी परत काही खेळण्याचे छोट्या मुलांचे असे इव्हेंट्स होते. त्या ठिकाणीसुद्धा त्यावरती आम्ही दोन तीन तास असा आनंद घेतला. आम्हाला थोड्या वेळातच असं भूक लागल्यासारखं वाटलं आणि थोडा आलू भात म्हणा, वटाणे भात हा सुद्धा त्या प्रसंगी आम्ही मनसोक्त खाल्ला. त्या ठिकाणी आम्हाला यातून ऊर्जा पण मिळाली. जवळपास एक दोनचा हा दुपारचा वेळ असेल. तर ते जेवण आम्ही केल्यानंतर परत तीन वाजेपर्यंत छान त्या ठिकाणी खेळलो, मौज मस्ती केली. छोट्या मुलांसाठी काही खेळण्याचे साहित्य होते, तर अगदी छोटे मुलं आनंद घेत होते. मोठ्या लोकांसाठी पण काही गोष्टी करण्यासारख्या होत्या त्या गार्डनमध्ये, तर त्यासुद्धा आम्ही त्याची अनुभूती घेतली. मित्रांनो, तीन वाजता बरोबर आम्ही दुसऱ्या ठिकाणी एका धरणावरती, जे धरण समजा दहा पंधरा वीस किलोमीटरवरती आहे, त्या धरणावरती गेलो. त्या ठिकाणी आम्ही दोन तास घालवले आणि त्या ठिकाणावरून परत साडेपाच सहाच्या दरम्यान आम्ही आमच्या शहराकडे, गावाकडे, घराकडे निघालो. मित्रांनो, हा पाच ते सहा असा जो प्रवास झाला बारा तासाचा, तर हा प्रवास झाल्यानंतर वाटतं व्यक्तीला की आता दिवसभर हे हे आपण कार्य केलेलं आहे आणि इतक्या ठिकाणी फिरलेलो आहे. नक्कीच मनामध्ये विचार येतो की यातून खूप थकवा आलेला आहे. मी जेव्हा मित्रांनो या चारही फॅमिली पाहत होतो तर प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावरती एक थकल्याची अनुभूती जाणवत होती. पण जेव्हाही मी त्यांच्याशी चर्चा करत होतो, आनंदाच्या गोष्टी सांगत होतो, तर लगेच लक्षात येत होतं की समोरचे व्यक्ती का थकलेले आहे. तर त्यांनी प्रथमतः मनात ती गोष्ट आणलेली आहे की मी हे दिवसभर कार्य केलेलं आहे आणि माझं शरीर नक्कीच आता थकलेलं आहे. पण ही अनुभूती, हे चेहऱ्याचं परीक्षण जेव्हाही मी करत होतो आणि माझ्याशी त्या गोष्टी जोडत होतो तर लक्षात येत होतं की मी हा विचार करतो आहे की मी दिवसभर हा आनंद घेतलेला आहे आणि आताही आणखी आनंद मला घ्यायचाच आहे. तर मला थकव्याची अनुभूतीही जाणवत नव्हती, पण बाकीच्यांच्या चेहऱ्यावर मला ही थकव्याची अनुभूती त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होती. मित्रांनो, थकवा हा कसा आहे तर याबाबत जर विचार केला तर नक्कीच या उदाहरणावरून स्पष्ट होईल की आपण प्रथमतः ठरवतो, लक्षात घेतो की या कामाने मी थकलेलो आहे. म्हणजेच मनात आधी विचार येतो आणि ते तरंग नंतर शरीरापर्यंत पोचतात आणि शरीर हे अनुभूती घेते की मी आता थकलेलो आहे. पण जेव्हाही आपण मनामध्ये ही गोष्ट आणत नाही की मी जराही आता थकलेलो नाही आहे, मी आनंदच घेत आहे आणि पुढे सुद्धा जी कृती करेल त्यातून सुद्धा मला आनंदच मिळेल. मित्रांनो, म्हणून जोही आपण विचार मनात आणतो तर त्यासारखं बॉडी किंवा शरीर ते संकेत ग्रहण करते आणि तशीच अनुभूती आपल्याला मिळते. आपल्यालाही जर असंच वाटत असेल की मला निरंतर आनंद मिळत राहिला पाहिजे, मी सतत ऊर्जावान असायला पाहिजे, तर विचार त्याच पद्धतीचा आपण मनात टाकायला हवा. म्हणजे सतत आपण ऊर्जावान राहू, सतत शक्तिवान राहू, सतत आनंदी राहू, सतत फ्रेश राहू. मित्रांनो, नक्कीच या उदाहरणावरून आपल्याला लक्षात आलं असेल की आपलं जीवन आपल्याला हे कसं बनवायचं आहे, आपल्याला आनंद जीवनात कसा घ्यायचा आहे आणि मनात कोणता विचार आपला सतत असायला पाहिजे. अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघूया व जीवन अधिक सुरेख, सुंदर, आनंदी, यशस्वी करूया. मित्रांनो, ही माहिती ऐकण्यासाठी आपण आपला अमूल्य वेळ दिला, आपण ऐकून घेतले, तर यासाठी आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. आपले जीवन असेच आनंदी, यशस्वी, ऊर्जावान होण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.